लई टाइम झाला आता तुम्हाला यायला.
लवकर आलते मी, तिथे थांबले होते.
मंदिर बशी का?
हा.
हा.
तिथं सडा रांगोळी झाली.
आले ते का?
हा.
ते कलरच्या.
कलरच्या पुड्या.
हा. पहा ना, ह्यो नुसता रडतो बाई. आरतीला किती टाइम होता?
आता काय माहिती कधी होती तुमची इथली आरती.
काल टाइमच झाला, काल 9 वाजले होते. पण मग काल पहिला दिवस होता, देवी बसवली होती त्याच्यामुळं.
आज येते ना बाया लवकर आवरून.
आज आता लवकर येते. हे का आता स्वयंपाक झाला, फराळ केला, तिकडं घेऊन जायला फक्त मम्मी त्यांना. शंभू राहिला तिथं?
राहिला ना.
हा का?
शंभू काय तो काय येतो इकडं?
तो नाही यायचा आता.
पोळी घे ना.
चपाती देऊ का?
तुला यायचंच ना आरतीला.
हा, यायचं ना, तीच गडबड चालली आता.
शिवला घेऊन, शिव.
शिवला नेऊ ना.
शिव.
ते काय किती तिकडून येते, मग आवाज देते ना. छाया किती.
आरती करायला जातो.
लय गप्पा लागायच्या आता त्याला.
शिव.
करमत नाही त्याला गप्पा
बाई आहे का, बाई आहे?
हा.
बाई आहे?
हा, नाव पण ठेवावं लागणार आपल्याला त्याचं.
हा ना, तसं काय राहतो का तो?
तसं राहणारच नाही तो मग.
तशी भाकर नाही कोण द्यायची ती बाई.
आता तो झोपला होता, 5 मिनिटं झालं तेव्हा.
बाई लगे का मागा हात टाकला का चालली.
दुपार पण असेच.
कना कना कना.
त्याला कोणच काम आवरावं लागत.
नवरस म्हणल्यावर लई हे राहायचं. कधी आवरीन आणि कधी जाईन.
आई, पहिल्या वर्षीच आपली देवी बसवली होती, तर त्या वर्षी दिवस होता तेच 5 वाजले की तिकडे मंदिराकडे निघायच्या.
रोज.
आईला कितकं आवड होती बाई.
ठेलेवर जायची परत ते. तिकडून आता बी कोणाला म्हणत नव्हती, येऊन द्या मला. चालली.
तिकडून येत्या वेळेस आणि त्या वर्षी तर कितकं पाऊस होता.
हा, तरी जायची.
आईला कितकं आवड होती सगळीकडे.
3 वर्ष होतील ना आता आईला.
ह्या 3 वर्ष होतील ना?
हम्म.
किती तास दिवस जाते वाट्या.
मग काय? गिनतीला आहे, पण पंक्तीला नाही ना.
गिनतीला आहे,
पंक्तीला नाही ना, आई, पंक्तीला नाही ना. नाव घ्यायचं ना बाईचं.
तुम्हाला भाजी खायची का?
घे ना.
चालेल, पैसे दिले ते बाईने बेटा.
हा, त्या याच्या सप्तेच्या टायमाला ना?
हा. खाली खरकट लागलं.
नाही, नाही. पप्पाला पण डबा घ्यावा लागेल ना, तुम्हाला, मम्मीला. दोन डबे भरावे हा, तुमचं राहील एकत्र.
आमचं राहील एकत्र यायचं. ना शिवचा, शंभूचा. शंभू तिथे, शिव करायला, आरती करायला.
शंभूला घ्यावा.
आरती करायला यायचं बाई तुला?
आरती करायला घ्यावं
आरती करायला ती बाई.
डबे भरीत आते मी तुमचे.
हा. तिथं लोणचं करून द्यायची बाई, लिंबाचं लोणचं.
हा, त्या दिवशी आते म्हणत होते ना, मग तिच्या आते आलत्या ना.
हा.
आते म्हणे, बाईला लई लिंबाचं लोणचं आवडायचं म्हणे.
गुळ घालून करायची लोणचं.
आम्ही पण केलं आते एकदा, लई भारी लागलं होतं.
हा, पण तिकडून लिंब तू आणायची ना, आणायची.
आई दरवर्षी करायची.
आणि आपल्या घरात किती
हा.
नाही, तिकडून आणायची मोठं लिंब.
मोठं लिंबू.
तिकडून आणायचं.
लोणचं आणत होती, लिंबाचं लोणचं करून द्यायची.
तर पप्पा डबा भरते. आज कोल्ड कोबी केली.
बरं झालं.
आणि चपात्या केल्या.
हो, हो. आणि तिकडे जेवतो हे तिकडे जेवतो का?
म्हणलं पटकन पण आवरण. आ? कोण भाऊ?
हा?
नाही, येते ना घरी. संध्याकाळी घरी येते ना ते.
गु, गु, गु.
पप्पाचं घेते, मग तुम्ही दोघीच घेते, मग भांडे कशी दे आणि मग जाऊ आपण, नाही का?
आरती करायला जाते, आरती करायला जाते नाही बाई, आरती जे जे करायचं जाते.
एक चटकून.
जे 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 बाप्पा करायचा.
दुपारी लाडू केले मी शेंगदाण्याचे.
बरं झालं.
मी म्हणलं हाय शेंगदाणे, मग मम्मीला सांगितलं का लाडू करणार म्हणून. म्हणलं चला, आता सगळं कामावर होतं. हे तीन तास डबा घेते.
हम्म.
त्याच्यात बसून पण सगळं भाऊला आवडतं ना. भाऊ खातील का?
ध्यान वाटेवरी करकटेवरी ठेवूनिया.
मीठ तिथे एक पिशवी होती बरं का त्या.
हार गळा कासे पितांबर आवडी निरंतर ध्यान.